मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, जून महिन्याच्या पेन्शनसह सात मोठ्या खुशखबर, पेन्शनधारकांना मिळाली अप्रतिम भेट, पेन्शनसह खात्यात जमा होणार थकबाकीचे पैसे, अशी मोठी बातमी पेन्शनधारकांसाठी येत आहे. तर ती बातमी सविस्तर पाहण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही पेन्शनधारक किंवा ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुमच्या घरात ज्येष्ठ नागरिक किंवा पेन्शनधारक असतील तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. मे महिन्याच्या पेन्शनसोबत केंद्र सरकारने अनेक नियम बदललेले आहेत, जे तुमच्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. यासोबतच हायकोर्टातून पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारी बातमी आहे. चला तर मग एक एक करून सर्व बातम्या जाणून घेऊया. पहिलं आहे, पासष्ट वर्षावरील लोकही पॉलिसी खरेदी करू शकतात. जर तुम्ही पेन्शनधारक किंवा ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुमच्या घरात पेन्शनधारक किंवा ज्येष्ठ नागरिक असतील ज्याचे वय पासष्ट वर्ष किंवा त्याहून अधिक असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आली आहे. वास्तविक I R D A आयने आरोग्य विमा खरेदीशी संबंधित नियमामध्ये मोठा बदल केला आहे. आता कोणत्याही वयाची व्यक्ती आरोग्य विमा पॉलिसी घेऊ शकते. यापूर्वी ती खरेदी करण्यासाठी कमाल वयोमर्यादा पासष्ट वर्ष होती, ती आता रद्द करण्यात आलेली आहे. दुसरं आहे, निवृत्त कर्मचाऱ्यांना उच्च न्यायालयाचा मोठा दिलासा. निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतन संबंधित लाभ मिळण्यासाठी पेन्शनधारक वर्षानुवर्ष कायदेशीर लढा लढतात, मात्र आता त्यांच्यासाठी मोठा दिलासा देणारी बातमी आली आहे. पंजाब आणि हरियाणा कोर्टाने दिल्ली खुशखबर, आता तुम्हाला वर्षानुवर्ष कोर्ट किंवा विभागामध्ये जाण्याची गरज नाही. आता सेवानिवृत्ती आणि पेन्शनशी संबंधित प्रलंबित प्रकरणांची दररोज न्यायालयात सुनावणी होणार असून दररोज निकाल लागणार आहे. प्रलंबित प्रकरणांची दखल घेत उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गुरप्रीत सिंग यांनी हा आदेश दिला आहे. त्यानंतर आहे, पेन्शनधारकांना अलाहाबाद उच्च न्यायालयाकडून मोठी बातमी मिळालेली आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाने चुकीच्या पगाराच्या आधारे ग्रॅच्युइटीमधून कापलेली रक्कम सहा टक्के व्याजासह परत करण्याचे आदेश दिलेले आहेत. चुकीच्या पगार निश्चितीमुळे सेवेदरम्यान कर्मचाऱ्याला अतिरिक्त रक्कम अदा केली असल्यास ती ग्रॅच्युइटीमधून वसूल केली जाते. राज्य सरकारच्या या निर्णयाविरोधात याचिका दाखल करण्यात आली आणि अलाहाबाद उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या आधारे अतिरिक्त देयके वसूल करण्याचा आदेश रद्द केला आणि ही रक्कम एका महिन्याच्या आत सहा टक्के व्याजासह परत करावी असे सांगितले.
हिमाचल हायकोर्टाने पेन्शनधारकांना दिली अप्रतिम भेट. हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाने दोन हजार सोळा पासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वाढीव सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचे आदेश दिले आहे. हे याचिकाकर्ते दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस दरम्यान निवृत्त झाले आहे. या प्रकरणाचा निकाल देताना न्यायाधीश जोशना दुआ यांच्या न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. सरकारने एक जानेवारी दोन हजार सोळा पासून कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी देण्याची घोषणा केली होती. मात्र दोन हजार सोळा ते बावीस या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता लाभ देण्याचे आदेश हिमालय उच्च न्यायालयाने दिलेले आहे. ई पी एफ ओने पी एफ खातेधारकांना मोठा दिलासा दिला आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओने पी एफ खातेधारकांना मोठा दिलासा दिला आहे. आता पी एफ काढण्याच्या नियमात मोठा बदल करण्यात आला आहे. आता खातेधारक स्वतःच्या किंवा त्याच्यावर अवलंबून असलेल्या उपचारासाठी खात्यातून एक लाखापर्यंत काढू शकतो. यापूर्वी ही मर्यादा पन्नास हजार होती, ती वाढवून एक लाख करण्यात आली आहे. हा बदल सोळा एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू झालेला आहे. सी जी एच एस लाभार्थ्यांना हे काम नव्वद दिवसाच्या आत करावे लागेल. केंद्र सरकारच्या आरोग्य सी जी एच एसच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी अपडेट आहे. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक आदेश जारी करण्यात आला होता. त्यानुसार A B H A I D बनवण्याची अंतिम मुदत वाढवण्यात आली आहे आणि C G H S I डीला A B H A I D नंबरशी जोडण्याची मुदत वाढवण्यात आली आहे. तुम्हाला सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आभा I D number मिळवावा लागेल आणि C G H S I D October दोन हजार चोवीसपर्यंत ए बी एच ए म्हणजे आभा I D नंबरशी जोडावा लागेल. त्यानंतरचं आहे, एच डी एफ सी बँकेने ज्येष्ठ नागरिकांना भेट दिली. H D F C bank ज्येष्ठ नागरिकांना शून्य पॉईंट पन्नास टक्क्याऐवजी शून्य पॉईंट पंचवीस टक्के अतिरिक्त व्याज देत आहे. हे तुमच्या नियमित एफ डीपेक्षा थोडे जास्त व्याज आहे. H D F C bank ज्येष्ठ नागरिकांना पाच वर्ष एक दिवस ते दहा वर्षाच्या एफ डीवर सात पॉईंट सात टक्के व्याज देत आहे. सिनियर सिटीजन केअर एफ डीमध्ये गुंतवणूक करण्याची शेवटची तारीख तीस दोन हजार चोवीस आहे. आणि शेवटचं आहे मित्रांनो, जून पेन्शनच्या पेन्शन संदर्भात चांगली बातमी. निवृत्ती वेतनधारकांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत वाढवण्यात आला आहे. मात्र तो अनेक निवृत्ती वेतनधारकांना देण्यात आलेला नाही. अशा परिस्थितीत जून महिन्याच्या पेन्शनसह पन्नास टक्के डी ए दिली जाईल. त्यासोबतच ज्यांना थकबाकी मिळालेली नाही त्यांनाही पैसे दिले जाणार आहेत. जे बँकांकडून पैसे घेत आहेत त्यांची जून महिन्याची पेन्शन त्यांच्या खात्यात जमा केली जाईल. तर जे स्पर्शच्या माध्यमातून पेन्शन घेत आहे त्यांची पेन्शन तीस तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा केली जाईल. तर अशा सात महत्त्वाच्या अपडेट या व्हिडिओमध्ये आपण दिलेल्या आहे. आपल्या पेन्शनधारक मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.